अभिनेत्री amruta khanvilkarने आजवर अनेक सिनेमात उत्तम अभिनय करत आपलं मनोरंजन केलंय. याचसोबत अमृता तिच्या डान्ससाठी सुद्धा चर्चेत असते, तर तिचं वैयक्तिक आयुष्य सुद्धा चर्चेत असतं. अमृताच्या प्रत्येक शूटवेळी तिची आई हजेरी लावत असते. याचसोबत अमृता आईसोबतची धमाल सोशल मीडियावर शेअर करते. तर आता अमृताने आईचा एक व्हिडिओ शेअर करत तिची ओपन हार्ट सर्जरी झाल्याचं सांगितलंय. कॅप्शनमध्ये अमृता म्हणते, गेले 2 महिने माझ्यासाठी, माझ्या कुटुंबासाठी प्रचंड अवघड होते. माझी आई हिची 5 तारखेला ओपन हार्ट सर्जरी करण्यात आली. तिला कुठल्याही प्रकारचा अटॅक किंवा कसलाही जीवघेणा त्रास झाला नाही. मम्मीची कंडिशन आम्हाला डिटेक्ट करता आली आणि त्यावर योग्य तो उपचार करता आला. यात फक्त आणि फक्त स्वामींची कृपा होती. जीवनाला हादरून टाकणाऱ्या या अचानक घडलेल्या घटनेत आपल्या सर्वांना मार्ग सापडतो आणि मलाही तो सापडला. मी माझ्या सर्व मित्रांचे आणि कुटुंबाचे आभार मानू इच्छिते, जे माझ्या सावलीसारखे तिथे होते. मला मिठी मारली, मला खायला दिलं. तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की तुम्ही माझे देवदूत आहात. मी तुमच्यावर खूप प्रेम करते. आई आता बरी होतेय आणि प्रत्येक स्त्री खऱ्या अर्थाने स्ट्रॉंग आहे हे दाखवून देतेय. श्री स्वामी समर्थ, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. ही संधी साधून घडलेली ही घटना सर्व मुलांना आणि पालकांना सांगायची आहे की कृपया करून तुमच्या कुटुंबातील कोणालाही किंवा त्यांच्या आरोग्याला गृहीत धरू नका. 3 वर्षांपूर्वी मी माझ्या आयुष्यातली मौल्यवान व्यक्ती गमावली होती. कुटुंबातील स्त्रिया आणि माझी आई, ज्यांना अर्धा दिवस देखील रुग्णालयात दाखल केले गेले नाही, त्यांना आतापर्यंत कोणतीही आरोग्य समस्या आली नाही आणि आता ही मोठी सर्जरी करावी लागली. त्यामुळे कृपया नियमित तपासणी करून घ्या. आरोग्याशी संबंधित कोणत्याही प्रकारच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. देव तुम्हा सर्वांचं कल्याण करो. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.